Karmala तालुक्यातील पुणे तसेच बारामती, इंदापूर या भागांना जोडणारा डिकसळ येथील ब्रिटिशकालीन पूल, त्याचा पॅराफिटचा काही भाग कोसळला असून या मार्गावरील वाहतूक बंद झाल्याने येथील नागरिकांचे हाल होत आहेत. या पुलाची पाहणी करण्याकरता शिवसेना नेते दिग्विजय बागल यांनी भेट दिली व यासंबंधी आपण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करू असे सांगितले आहे.
आज नेते आपण या ठिकाणी डिकसळ पुलाच्या पडझडीच्या पाहणीसाठी आलेला आहात. काय नेमकी पुलाची परिस्थिती पाहिली आपण आणि काय आपण या संदर्भात पावले उचलणार आहात?
जो भाग पुलाचा ढासळला आहे तो आत्ता आम्ही बघितला, मी माझ्या सहकाऱ्यांनी सर्वांनी. कोपऱ्याचे जे भराव्याचा भाग आहे तिथं थोडंसं ढासळल्यामुळं तसं पुलाच्या फाउंडेशनला काय अडचण नाही, पण भराव्याचा भाग थोडासा ढासळला आहे आणि शासनालाही धोकादायक असल्यामुळं, शासनाला धोकादायक वाटत असल्यामुळं त्यांनी वाहतूक सध्या बंद केलेली आहे. थोडीशी PWDकडून तात्पुरती डागडुजी करून जर तूर्त छोट्या वाहनांना फक्त येण्या जाण्यासाठी जर सोय करता आली याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. मी PWDच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना, डेप्युटी इंजिनियरशी चर्चाही करतो. त्यांच्याकडून तात्पुरती डागडुजी करून निदान छोटी वाहनं, आता मुलांना भिगवणला शाळेत जायचं असतं, रहदारी मोठी आहे इथून, बरेचसे व्यावसायिक करमाळा तालुक्यातले आपल्या पश्चिम भागातले भिगवणमध्ये काम करतात, त्यांच्यासाठी बारामतीला येणं जाणं जास्त असतं या भागातून. जड वाहतूक न होता छोट्या गाड्यांसाठी, म्हणजे टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर असेल छोट्या, आणि दवाखान्याची फार मोठी अडचण, कारण की भिगवणला सुविधा, बारामतीला सुविधा वैद्यकीय चांगली असल्यामुळं शक्यतो या पश्चिम भागातला सगळा ओढा त्या परिसराकडे असतो. त्यामुळं तात्पुरती का होईना डागडुजी करून इथं दळणवळणाची व्यवस्था प्रशासनाकडून, शासनाकडून व्हावी. आणि राहिला प्रश्न नवीन पुलाचा, हे मला वाटतं 1.5 वर्ष झाले या नवीन पुलाचा प्रयत्न सुरू आहे, 2.5 वर्ष झाले. 2.5 वर्षात पटेल म्हणणारा कॉन्ट्रॅक्टर आहे कोण मला माहीत नाही, पण तत्कालीन आमदारांनी ठरवलं असेल, त्यावेळेला टेंडर झाला असेल, तो पात्र झाला असेल, पण काम करायला तो पात्र नाही हे आम्हाला जाणवतंय. आता जर तो पाणी आटायची वाट बघून मग पूल बांधणार असेल तर मला नाही वाटत की उजनीच्या बाबतीत ते शक्य होतं, कारण की मला नाही वाटत ते उजनीचं पात्र कधी आटलंय. या उजनी धरणाला फार मोठी वरदायिनी आहे सोलापूर जिल्ह्याची आणि हे पाणी कधी आटलेलं नाही. जर तुम्ही आटल्यानंतरच पूल बांधणार असाल तर तुमचं कॅल्क्युलेशन चुकतंय, तुमचं टेंडर चुकलेलं आहे. तुम्ही टेंडर व्यवस्थितपणे शासनाने परत एकदा पडताळून रिटेंडरिंग करावं याचं आणि रिटेंडरिंग झाल्यानंतर योग्य माणूस जो वेळेत आणि योग्य पद्धतीनं पूल करू शकेल अशा व्यक्तीला निवडून हे टेंडर द्यावं. हे खातं येतं आमचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांकडेच. आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांची भेट घेऊन मी स्वतः ह्या पुलाची जी दशा झालेली आहे त्यांच्या कानावर घालणार आहे आणि या बाबतीत त्यांना वैयक्तिक लक्ष देऊन लवकरात लवकर या पुलाची समस्या कशी सोडता येईल आणि लवकरात लवकर इथल्या दळणवळणासाठी साहेब लक्ष देऊन कसा मार्ग काढतील याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
याला जबाबदार कोण? 55 कोटी रुपयाचा पूल मंजूर होऊन बी त्याला दिरंगाई झाली आणि ही वेळ आली आज.
कॉन्ट्रॅक्टर जबाबदार. टेंडर त्यांच्या नाव, ज्याच्या नावावर झाले तर त्याची जबाबदारी. त्यांना आतापर्यंत 2.5 वर्ष जर तो पूल करू शकत नसेल तर कॉन्ट्रॅक्टरना अजून कुणाला दोष देता तुम्ही? लेबरला देता येत नाही, येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना देता येत नाही, पुढाऱ्यांच्या हातात नाही. ज्याला टेंडर अलॉट झालाय, जो फायदा घेतोय, जो काम करतोय, दोष त्याचाच आहे ना.
ह्या पुलाला 2.5 वर्ष लागले ठेकेदाराला काम करायला, अजूनपर्यंत काम व्यवस्थित झालेलं नाही.
लोकप्रतिनिधींनी या बाबतीत सजग राहिलं पाहिजे. आपल्या मतदारसंघामध्ये कुठलं काम चालू आहे, ते काम योग्य पद्धतीनं होत आहे का? आता मी येत असताना भगतवाडी मार्गे येत होतो. भगतवाडीच्या अंडरपास आहे तिथं सिमेंट कॉन्क्रिटीकरण आहे खाली, त्याच्यावरचं कॉन्क्रीटच सगळं निघून गेलं, फक्त खडी राहिली. म्हणजे रेल्वेचं काम सुद्धा, म्हणजे काम कुठलं का असना, मतदारसंघामध्ये काम होताना लोकप्रतिनिधींचं लक्ष पाहिजे. मग ते जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, प्रत्येकाचं
तोच प्रश्न विचारतोय ना मग ह्याला तुम्ही लोकप्रतिनिधीला जबाबदार धरताय का?
जबाबदार धरतो असं नाही, पण त्यांची जबाबदारी आहे. लोकप्रतिनिधी ते जनतेने त्यांना निवडून दिलेला आहे, मॅन्डेट दिलेला आहे, त्यांचं कर्तव्य आहे मतदारसंघामध्ये ग्रामस्थांच्या जनतेच्या सुविधेसाठी जी योजना आखल्या जातात, रस्ते असतील, बिल्डिंग असेल, पूल असतील, या प्रत्येक विषयात लोकप्रतिनिधींनी काम व्यवस्थित होतंय का याचा आढावा घेतला पाहिजे. माझं मत आहे की लोकप्रतिनिधींनी 4-6 महिन्याला सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची एक बैठक घेतली पाहिजे. कामं कशी सुरू आहेत, जनतेपर्यंत सुविधा कशा पोचतायत याचा आढावा प्रत्येक लोकप्रतिनिधींनी घेतलाच पाहिजे.
आणि ते आता नवीन पुलाचा विषय आहे, त्या अनुषंगाने आपण उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना तर आपण भेटणार आहे असंही सांगितलं, परंतु सदरच्या पुलासंदर्भातली जी काय कारवाई आहे ही तात्काळ सुरू करण्याबाबत लोकप्रतिनिधी असेल किंवा आपण असेल, हे जे प्रयत्न कशा प्रकारे नेमकं काय कधी करणार आहात किंवा त्या संदर्भात पाठपुरावा कसा होणार?
हे आता मंगळवारीच मी मुंबईला चाललेलो आहे. साहेबांना जर वेळ असेल आणि साहेबांची जर भेट माझी झाली, शक्यतो माझी आठवड्याला 15 दिवसाला भेट साहेबांची होतीच, त्या दरम्यान मी निश्चितपणे साहेबांच्या कानावर हा विषय घालणार आहे. आपण पेपरनी पण चांगलं कव्हरेज याचा घेतलेलं आहे, ते सुद्धा दाखवेल आणि अधिकाऱ्यांकडून याचा जाब विचारावा. हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत यांच्याकडनं सगळी माहिती घ्यावी, त्यांना बडतर्फ करावं, ब्लॅकलिस्ट करावं आणि रिटेंडर करावं अशी मी मागणी करणार.